आवरले काम?
झाले माझे काम. तर काय काम करण्याचे? चल बाहेर जायचं का फिरायला?
माझी पण इच्छा आहे ग फिरायला जायची दीदी.
मग काय करायचं?
हा ना, दिवसभर बसून बसून लय बोर होऊन जाते मी, तितकं बोर होते ना की बस.
घरात घरात बसू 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 कंटाळा येतो. हा ना बाई.
त्यांना टाइम भेटत नाही मला फिरून फिरायला घेऊन जायला. आणि एकटं जायचं म्हणलं का एकदम काव काव करता, एकटी कुठं निघाली एकटी कुठं निघाली असं करतात ते मला.
मग आता असंही नाही तसंही नाही, मग करायचं कसं?
जगायचं तर कसं जगायचं आपण बायांनी? हम्म?
काय माणसं आहे बाई,
तुझा नवरा बरा आहे बाई, घेऊन जातो तुला कधी पण फिरायला, भाजीपाल्याला याला त्याला.
कुठं रोज नाही पण ते कधीतरी आपल्याला जा म्हणून म्हटलं आज आहे ना मस्त जाऊ शॉपिंग बिपिंग काहीतरी करून येऊ छान.
पण बाबा आमचा नवरा तर जीवच घेईल माझं एकटी गेली म्हणल्यावर, माहिती आहे का?
आता मग माझ्या बरोबर म्हणते मी,
ते नाहीच आवडत जायचं तर माझ्या संगच चल, नाही तर कोणासोबतच नाही जायचं.
म्हणजे आता माझ्या बरोबर बी नाही का?
नाही जाऊ द्यायचं, तो लय डेंजर माणूस आहे,
ही बाई आता काय मी माणूस बी नाहीच आहे का?
लय डेंजर आहे तो बाई, काय करावं.
ए बाई काय तमाशा आहे बाबाचा.
जगाच्या नाही त्याचीच बायको आहे, लोकांना बायकाच नाहीये, असं आहे त्याचे काम.
हा पाहते मी तो बाबा येता जाता काय चालू राहतं काय चालू
मग नीट बस नीट राय, असं कर तसं कर, मी जाऊन येतो बाहेर, तसंच लय बेकार काम आहे माझं.
असं कुठं राहतं का? काही थोडंफार समजून घ्यायचं राहतं.
तसंच नाही बाई, नुसतं घरात घरात आप- दारात जरी बसलं ना, कशाला बसली होती दारात,
बाई माणसाचं काही जीवन आहे का नाही? म्हणजे काही काय बाय आले का सांगून द्यायचंय मी आहे ना त्या वहिनी बरोबर चालले म्हणा, इकडं जात जाईल तिकडं जात जाईल असं नाही सांगायचं.
बघते मी.
अरे गेल्या का नाही का बाबा वहिनी अजून? ते हाईच भाऊ अजून तिकडं वहिनी हाय बरं का. तर अक्कलच बंद पडली आता, काय करावा आणि काय नाही, अक्कलच बंद पडली.
घरात बसू बसू किती कंटाळा येतो.
अगं बाई, घरात बसून बसून कशी तब्येत झाली माझी माहितीये का?
मग
घर सतत घरात सतत घरात, कुठं आवाज आहे तर रस्त्यावर सुद्धा जाऊ देत नाही मला. काय करू मी सांगा बरं.
नवलच परी बाई तुझं हे काय तमाशा.
तसे तुझे ब- आपले भाऊजी बरे आहे बाई, तेवढं चांगले आहे बेटा.
ते नाही बाई एवढं टेन्शन नाही आपल्याला, कवा एकटी जाय माझ्या बरोबर ये जाय फिर ते नाही असं ताण.
हा ना हा ना, लय डेंजर आहे बाई.
हे तर लईच नवल बरे आहे माणूस. पाहते मी कवा बी इकडून आला का इकडं, इकडून आला का इकडं, काय चालू राहत.
कामात सुद्धा मन लागत नाही त्यांचं. चार चक्रा मारतील घरामध्ये, कुणी येतं का काय, कुणी बोलतं का काय, कोणाचं काय आहे असं.
मला ना माझं काम पडले, मी चालले आता तिकडं धुणं बिणी आवरून घेते.
धुणं बाकी आहे का अजून?
आता थोडेसे कपडे धुतले ते वाळा टाकून देते तिकडं, तेवढे पाहून येते ना आता मी ते धुणं आवरून घेते तेवढं एकदा. तुझं आवरलंय का?
माझं?
बस दे बरं, आले दोन मिनिटं बस, मी येते जाऊन.
हा माझं
तेवढी कपडे पटकन वाळा टाकून देते उन्हामध्ये बरं का.
बरं बरं ये. हो हो हो, बसते थोड्या वेळ आता.
मग जाऊ लागलं तर आपण ते आले तर विचारून घे बाई.
हा हा हा.
हा ना मी येते जाऊ.
हा गेल्या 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 गेल्या. आता गेम होणार, गप्पा मारल्याशिवाय जमणार नाही.
चालू राहत आहे.
वहिनी काय चालली?
काय भाऊजी
काय नाही, आलतो.
काय म्हणता, बसा ना.
इथं बसू का?
आता कुठं बसल्या,
बसू द्या ना इथंच. बसा बसा तुम्ही इकडे सर.
एवढं जवळ नका बसू, परत तुमच्या भावाला तुम्हाला माहिती आहे ना कसे आहे.
तू कुठे गेलाय?
बाहेर जायला ते अं, सकाळीच गेलेले.
कधी आणि कधी येणार आहे?
आता कधी तुम्हाला माहिती आहे ना, दिवसातून चार चक्रा मारते त्या कुत्र्यासारख्या, पिसाळ्या कुत्र्यासारखं.
घरी कोण नाही ना आता?
आता घरी कोणी नाही, आपणच आहे. बस.
मग बसा हो सारखा. थोडं काम होतं तुमच्या, काय आणलं होतं
काय काम होतं बोला.
भाऊ बाहेर जाईल ना?
हा, बाहेर जायले.
येणार नाही संध्याकाळपर्यंत?
नाही हो, मध्ये पण येऊन जातात ते. काय म्हणता, बोला ना, काय चाललं?
जाते का? काय नाही, तुमच्या का काम आणलं होतं थोडं.
काय काम होतं?
होतं पण आता कसं काय बोलावं असं झालं ना.
बोला ना, तुम्हाला माहिती आहे ना भाऊ, मी डायरेक्ट बोल बोलायला आपल्याला काही प्रॉब्लेम नाही, बोला.
भाऊचं थोडं बाहेर लफडं वाटत आहे मला.
माझ्या नवऱ्याचा?
हा.
नाही हो बाई, असं तुम्ही काय बी कसं बोलता?
तो रात्रीच मला म्हटला, तो म्हणे असं असं आहे, माझ्या संग जोडीदार चाल म्हणे मला राखण.
काय म्हणे?
म्हणलं पाहतो, म्हणलं आता कसं काय करावं बा आता.
माझा नवरा तसं करू शकत नाही, कारण त्याचा एवढा माझा जीव आहे ना, तो बाहेर लफडं करू शकत नाही तो.
अहो केलं. हम्म. हा का?
हा, तुम्ही काहीतरी उगाच काय पण सांगू नका बरं का भाऊजी.
नाही नाही केलं. अहो नाही हो,
हा, तिकडं सारखा थोडस ते परत पाहिन तर हे होईन.
ते इकडं काहीतरी टोचत आहे मला.
हम्म, नाही नाही, टोचत जाऊ दे तिकडं सारखा.
पाहता मी कशाला नका हो.
का उठू मी? मी तिकडं बसू?
म्हणजे आता मी आलोय गपची तर इथं न- पाहिलं डोकून, म्हणलं कोणी हाय का कोणतरी होतं गप्पा मारीत, मी त्याच्यामुळे बसून राहिलो तिथं.
हा, त्या शे शेजारच्या ताई होत्या, त्या बोलत होत्या माझ्यासोबत.
हा का? त्याच्यामुळे मला येत येईना ना.
हा, त्या ताई बोलत बसल्या होत्या माझ्यासोबत.
काय मी किती टायमाचा तर मिळून गेलो तिथं उभा राहू राहू, मला एक काही हे करता येईना ना, येत आहे ना ना.
हा हा ना, यायचं ना मग, ते काय यायचं ना, काय होतं त्याला? ती बाई काय करणार आहे आपल्याला?
पण उद्या नको काय ग जटे.
नाही नाही नाही, आपलं थोडी काय असं काय आहे म्हणून काय बोलणार आहे कुणी? आपण फक्त बोलतो टाइमपास. तुमची बायको आली का नाही माहेरावरून?
नाही ती डिलिव्हरीला गेली आता, ती नाही येणार.
मग किती महिने नाही येणार ती आता?
ती आता जवळजवळ सहा महिने येणार नाही.
झाली नाही का ते डिलिव्हरी अजून?
नाही ना अजून.
बाई ग, पहिलं काय पोरग आहे ना?
पहिले एक पोरग आहे, नंतर दोन झाले जुळे, नंतर परत एक झालं, आता पाचवंदा आहे.
हम्म, आता ऑपरेशन करून टाका बरं का भाऊ, तुम्ही एवढे लेकरं नका पैदा करू, शिक्षण बी झाले पाहिजे. हम्म,
नाही तर काय होतं, लागत त्याच पोरं बरं का.
भाऊ एवढे बी काय करता सांगा, आम्ही कसं दोन लेकरामध्ये आवरून घेतलं.
नाही एसटी का आपली भरपूर आहे ना, मग ती वाटायची कुठं, कोणाला द्यायची
आहे, पण त्यांचं शिक्षण बी व्यवस्थित झालं पाहिजे ना.
असं आहे.
असं व्यवस्थित दो- कसं चार तीन मुलं एवढ्या इथपर्यंत ठीक आहे.
नाही नाही आता हे पाचवंदा गेली ती.
हा ना बाई, पाच लेकरं कमालच आहे बाई. आम्ही तर दोन मध्येच आवरून घेतलं.
हा मग आता कारण कसं आहे, जमीन बिमीन आपली सगळी आहे, त्या डोंगराच्या पोटापासून तर त्या डोंगराच्या पोटापर्यंत सगळं आपलंच
हा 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 ना, हा ना, तुम्हाला आहे शेती भरपूर, पण मग तेच.
शेती आहे. आणि ती आता काय आहे, ती फोन करते, तिचा फोन लागत नाही. मग आता म्हणलं चला वहिनी संग बोलू जरा घडीभर.
हा नाही, बोलायचं भाऊ, काही प्रॉब्लेम नाही, बोलायचं बसायचं काही नाही. मला तर काही वाटत नाही, फक्त तुमच्या भाऊच किटकिट करताना लय.
पण ते आमचा भाऊ गेले, मला गपचित फोन बिन करीत जा ना.
नाही ना, फोन नाही करता येत ना, माझ्याकडे फोनच नाही राहत तर काय फोन करू?
तुम्हाला एखादा फोन देऊ का घेऊन?
तुम्ही फोन घेऊन जाता?
हा हा तुम्ही म्हणले, तुम्ही जे सांगशाल ते.
बाई बरं होईल मग, चांगला असा मोठा का छोटा बटनाचा?
चांगला मोठा देतो तुम्हाला, मोठा घेऊन चांगला असं आहे.
अरे वा
अँड्रॉइड अँड्रॉइड का काहीतरी म्हणते ना, अँड्रॉइड का काहीतरी.
बाई, पण माझ्या माझ्या नवऱ्याने जर माझ्याकडे तेव्हा फोन पाहिला तर मला कुटायचं तर धरून.
तसं नाही करायचं वहिनी.
हा.
तो फोन काय करायचं, तो आला का तो उशीत घालायचा.
हम्म हम्म,
उशीत तुम्हाला उशी माहिती ना, झोपायची उशी नाही का, त्या उशीत घालून ठेवायचा.
हा आहे ना, आहे ना, हा आहे ना. आणि जर वाजलं तर?
अहो, तु- तुम्हाला चालू बंद नाही करता येत का?
नाही ना, मला एवढं समजत नाही ना.
आता तुम्हाला मी शिकवीन ती.
बरं मग दुसऱ्या बारशाने आले का फोन घेऊन या मग.
तो उशीत घालायचा आणि तो गेला का मग मला लगेच मिस कॉल हाणायचा.
हा बाई, मला फोन शिकायलाच आठ पंधरा दिवस निघून जाते.
हा मग तो नाही नाही मग तुम्ही हे करा ना, तुम्ही बाहेर जायचं नाटक करा ना, मग आपण जाऊ कुठेतरी.
हा हम्म,
संगे.
बाई माझा नवरा आला वाटतं बाई.
चल लवकर उचला चल.
हो भाऊ तुम्ही कुठला? इकडे नका इकडे नका इकडे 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 लपा बाई. हो आला वाटतं ग बाई. काय हो?
कोणता आवाज येतो ना मागाशी?
अरे बापरे, कुठं कोण एकटेच बसले मी?
नीट बोल बघा.
अहो एकटेच बसले ना.
एका डब्यात तो जेव घेऊन टाकीन मग ते त्या नाही त्या नाही सौदा तेलाचा डबा घेऊन आलोय आणि तू कोणाची गुलगुल गोष्ट करतो?
अहो कुठे एकटेच बसलेले होते मी, एकटेच होते मी कुठं?
हा हा तू काळे तर काळे पण तुला लाल करून ठेवील लाल मी.
हा बा तुम्ही गडी गडी मला असं बोलत जाऊ नका, मी निघून जाईल बरं का माझ्या माहेरी, तुम्हाला आता सांगते.
अरे माहेर जाऊन बाय, तू जाऊन बाय बघ माहेरी.
हा काय
सासूला पिटाली ना सासऱ्याला पिटाली तुला पिटाली.
कधी आला का तुम्ही भांडणावरच राहता बाई, कधी जरी प्रेमाने बोलत जा माझ्यासोबत.
बाय ना मी रंगेहात पकडला कोण माणूस बघा गप्पा कराय
हा अहो तुम्हाला कोण दिसतं का बघा बरं आपल्या घरामध्ये, आपल्या ह्या घरामध्ये
कोणत्या घरात भीड वाता पर तो असं नसतो
तुमच्या डोक्यात आहे ना ते भूत घुसेले भूत, सतत तुमच्या डोक्यात तेच राहता.
भूतकाळाचं.
कोणी बोलता का चालता का कोणासोबत जाते का काय करते, कोण कोण सोबत बोलते मी?
बरं तुला काय दुसऱ्या माणसांग बोलायला लय आपुलकी वाटली, लय आपुलकी. म्या पाहिलंय, म्या लांबून म्या थोडा थोडा पाहिलाय, म्या म्या तिरळता तिरळता पाहिलंय कोणतरी तुझ्या पैसे बसेल होतं.
हं अहो गोणी दिसली असेल तुम्हाला ढवळ्या कलरची, हे पहा बरं चला, आपल्या घरात कोण नाहीये.
कंची कोण मला घर पाहुणे होते. हा स्वांग स्वांग
अहो नाही ना ऐका जा ना तुम्ही तर लय डाऊट घेता बाई माझ्यावर.
हा जे सगळं कपाट कपाट कुठं लपवलं असेल तो?
हा
हा
बघा कोण आहे.
आता मी ना मी धरणं धरून बसतो किती दिवस घरामध्ये थांबव थांबव थांबवतो तो माणूस.
हम्म कोण? हा बसून घ्या, चला बसा.
हा बस बस वायतरने मी जाऊ ते का मला इकडे तिकडे काढून देते. हाय गपोर ती.
अहो कोणालाच नाही बोलत मी,
हा मी ऐकलंय मी ऐकलंय माझ्या कानानं ऐकलंय, माझ्या कानानं काय ठोकेल नव्हतं.
तुमच्या काना वाजू राहिले आपोआप, माणसं जावा तुमच्या कानात घुसू राहिला.
आपकडे हम्म नको का जाकडाला करून कवर कधी जाकडाला कवर जाकडाला करते.
हम्म काय मला एवढं चांगलं नवरा असेल मी कशाला दुसऱ्याकडे बघल सांगा बरं?
नाही नाही तुला काय कमी पडलं होतं माकू
तुम्ही मला काही काम कमी करता का?
अहो काय भानगड चाललं रे बाई तुमच्या काय
हा एवढं तेल
अगं बाई आता तू नको आमच्या मध्ये माझ्या वस्तू तो तो पाय.
आता मी आहो तुम्ही सांग.
मी बायको आज मान मी मान शंभर टक्के.
का बरं मारलं तुम्ही मला काही कमी करता का?
काय बाई चांगली बाई आहे ती.
मी काय होतो माग काय कमी माग काय कमी
अ त्यांना कशाला बोलता तुम्ही?
ओ बाई मला कसं होतं
अ अहो त्यांचा काय संबंध आहे?
मी दुसऱ्या माझ्या घरात जाऊन बसती.
तुम्ही त्यांना कशाला बोलता? आपलं आपलं बोलू ना आपण.
हा बोलू ना.
ती बिचारी चांगली सांगते ती बिचारी ताई.
हा चांगली सांगते तुला.
ती बाई चांगली आहे, तुम्ही
हा
हा नाही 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 बाई चांगलीच आहे ना.
काय डोक्याला सांगू शकता नाही तर काय बाई.
मला किडे पडले बाई चांगली.
बरं
काय झालं काय झालं?
अहो चोर शिरला, चोर! ओ बाबा चोर, तो माणूस चोर, चोर!
हा कुठं कुठं
अहो घरात चोर, तबा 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 धरा त्याला. अहो भाऊजी धरा ना. अहो या बाई दारा मागं चोर आहे ना.
चोर आहे? खरं चोर आहे का?
अहो पाहा म्हणतो तबा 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 तो चोर आहे.
आता हात लाल आहे
कोण आहे?
काय रे
हा चोर आहे. अहो हा.
काय झालं?
काय करतोय बायच्या घरात या बायच्या घरात काय करतो तू?
होय बाबा, माझ्या घरात काय करतो तू? काय करतो?
मोकळा वय मोकळा वय मोकळा वय मोकळा वरायचा मोकळा वर आहे. वय इकडे इकडं वय इकडं वय.
दोन मिनिटं
काय काय करतोय बायच्या घरात? तू काय करतो काय करतो?
काय काय सांगतो
काय चोरलं
ओ बाई, ए बाबा, माझ्या घरात काय आला? चोर आहे का तू?
तो? काय चोरलं
काय चोरलं दाखव.
सांगतो तुम्हाला सगळं सांगतो, जरा दोन मिनिटं थांबा ना.
काय सांगतो?
थांबा दोन मिनिटं, मारू नका ना.
नाही मला चोरी करणार माणसाला लय लय पैसे थापितो.
ओ त्यांना फोन करते का?
हा
एवढ्या दोन गुच्छे भरले, मला कळ मारून आली माहिती का?
कोकायचं नाही तुला पार जुलाबच बसीन मॅडम.
ओ
काय ना,
बरं मी काय तो तू हा माणूस हा माणूस तुझ्या घरात कस काय घुसला?
काय चोरी केली म्हणा ना. ओ मला नाही माहिती, चोर आहे ना तो चोर.
हा चोर आहे का?
हा विचार त्याला.
चोरी दिवसा नाही होत, चोरी रात्री होत असती.
ओ बा, ओ बाबा, कोण आहे तू?
थांब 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 तुझ्या फोन करतो
कोण आहे तू?
नाही नाही थांबा ना, नका करू.
मी. थांब तू शांत.
ते वय वहिनी ना,
हॅलो, मी काय तो समा आहेत ना?
ओ ए बाबा, चोर काय चोरलं दाखव मला.
वहिनी काहीच नाही चोरलं.
अरे अरे तू तू मी काय ऐकतो ना तू लय पळते ना. अरे तुझ्या घरात मी रंगे माणूस पकडवलाय, रंगे माणूस धरलाय. तू तुझ्या बायकोला कोटेला होता घरामध्ये. लवकर ये भाऊ. या बाई मग मग
ओ ओ काय बोला त्या? ए बाई सांग ना तो नवऱ्याला, माझ्या नवऱ्याला काय फोन करतो?
नाही नाही लवकर ये लवकर. त्याला फोन येऊन राहिले.
अहो हा चोर आहे, पाहा ना काय घेतलं, पाहा ना घरातून.
तू तुमचं का बोल लपडे?
ओ बाबा सर काय बाई सांग बरं का तुझ्या नवऱ्याला, काय बोलतो हा बाबा?
हा
हा
नाही मी काय येतो हे तुमचं लपडे लपडे का काही?
हा पाहतो पाहतो कोणाला त्याला कोणी विचारा, मी तुला घातला का घरात? कोणी घातलं विचारा ना.
मला मला वहिनीनं घातलं, कोणाला सांगू नका.
नाही तो वय नाही घरात घातलं ना मग केलं दादाला फोन.
वहिनीनं घरात घातलं.
ओ वहिनी म्हणजे कोण?
माझा तू रेसच जातो, तू रेसच आहे.
ओ असं काय बोला त्या बाई वहिनी? ओ नीट सांग ना रे बाबा कोण?
तुला फोडणार म्हणजे फोडणारच आज मी सांग.
नाही ना, मी येत नव्हतो पण तिनं मला मग बोलून
हा हा
काय शिरपतराव कोण आहे हा? लहान आहे?
अरे मारू नका, दोन तुम्हाला सांगतो ना तुम्हाला.
हं?
अरे मारू नका, मारू नका, मारू नका, मारू नका.
हा? हा? बोल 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 पटकन, तोंड उघड, तोंड उघड. हा? तू कसं का
हा
हं?
मी नाही काय केलं नाही, मी अहो मी काही नाही केलं.
हं? लपडे करते, लपडे करते. हा?
नाही ये आपलं.
वहिनी सांगा, हा कधी घुसला?
हा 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 हा
तिनाच बोलवलं, तिनाच बोलवलं मला,
हा? कोणी बोलवलं?
कोणी बोलवलं?
तिनाच बोलवलं. वहिनीनं,
ए बाबा तिने कोणी
कोण कोणी तिला कोणी
वहिनीनं,
नीट सांग ना,
हिना की हिना कोणी बोलवलं नेमकं?
वहिनीनं,
नीट सांग.
कोणत्या वहिनीना
वहिनीनं बोलवलं, वहिनीनं बोलवलं.
वहिनी मी म्हणजे मी मी नाही हो, माझी ओळख बी नाही त्या बाबाशी.
कस काय बोलवलं तू? हा हा
मी पाहिलं नाही.
बघ आहे श्यामा, माय बायको असते ना फोडून टाकले, फोडून
सोडणार नाही तुला. हा हा
मी नाही केलं.
फोडून टाकले, फोडून
कायला बोलवलं
ओ मी नाही,
हा?
करायला,
फोडून
ओ मी बोलला का?
बोल
कशाला बोलवलं तो?
खरं बोलणार आहे बाबा.
नाही नाही पण नाही नाही नाही
म्या माय बायको फोडून टाकले असती अशी घरात
चला
नाही मी तुला
येते.
नाही नाही त्याला नीट विचार कोणची वहिनी.
सोडणार नाही आता. सांग पटकन, पटकन सांग लवकर तू आता.
अहो नाही,
माझा लय जीव खवळा आता.
तो माझ्या ओळखीचा बी नाही.
एवढ्यांदा पाय पडतो तुमच्या मला.
हा नाही सोडणार तुला. सांग पटकन.
हा पण
हा
हॅलो
मी नाही बोलवलं
कशाला बोलला आता?
हॅलो,
हा नीट उभा राह, उभा राह.
त्याला, नीट विचार कोणची वहिनी. नीट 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 विचारा त्याला कोणती मला
कोणच्या वहिनीने बोलवलं?
खालती तोंड कर, खालती तोंड कर.
इकडं तोंड कर असा.
नीट विचारा, खरं विचारा. ए बाबा तू खरं बोल नाही तर आता लय मार
मला बसू द्या ना.
हा
खाशील.
पटकन बोल.
हा
कोणच्या
बीपी लो होते ना,
हा
वहिनीने बोलवलं
हा
बीपी लो होते.
तू मेला तरी चालेल पण तुझ्या बाईच्या घरात घुसतो ना.
हा सांग पटकन, कोणच्या बाईने बोलवलं तुला?
हा
तू?
हिनं बोललं की ना बोलवलं?
या बाईच्या घरात आजपर्यंत आहे ना
या बाय नाही नाही
हा
फक्त कधी म्हणजे मी जातो.
हा
चहा प्यायला चहा प्यायला नाही ते कधी
हा
ए बाई तो नवऱ्याला सांग बर काय बाई, तो नवऱ्याला
क- कधी गेलो का?
वहिनी बोलवलं,
हा
सांग तुझ्या.
वहिनी बोलवलं.
काय त्या वहिन्या?
त्या पा त्या पा.
हा तेव्हा नाही बोलवलं होतं.
नाही रे, तो बोललो होतो.
अहो ते असेच गप्पा मारायला आले होते ते. ए मी काय नाही म्हणजे ते तुम्हाला विचारते आले ते. अ, मारू नका.
अरे ते
मम्मी,
त्याला तो बाबा.
ते पडली ते बुका येईल बाबा. हा
हा का हा का त्याला नांगोळ
मारू नका, थांबा, मारू नका.
आणि ते काबर बोलत ते तर सांगा
घाली. हा
ए बाई तू
काय झालं तो.
अहो मी गप्पा
सांग.
हा मी आता मा बायको मारून टाकली असती, मारून उभी
मारायला येते भाऊ माझ्याकडं, गप्पा मारायला माझ्या भावासारखं आहे.
हा हा
कापली असती, आता उभी कापणार होतो तिला, उभी कापणार होतो उभी.
मला नका मारू. ये नाही बोलव.
अहो अशीच गप्पा मारायला येत होते भाऊ माझ्याकडं.
हा
कवापासून येतात
आता पहिल्यापासून येत ना ते, पहिल्यापासूनच येत ते, पहिल्यापासूनच येतं माझ्यासोबत
घ्या गेले दुसऱ्याच्या बायकोला नाव.
मी पहिले बसून येत होतो.
गप्पा मारायला.
हो
गप्पा मारायला?
तुम्हाला विचारलं आधी ब- भाऊ घरी का, म्हणलं नाही, मग बसले होते बोलत ते थोडा वेळ.
घ्या कोणाच्या बायकोला म्हणत्या घरात घाली घ्या स्वतःची बायको
पण
भावासारखे तो माझ्या भावासारखा
जात्या.
पण तुझ्या घरात सापडला ना तुम्हाला?
आहे.
मी आता भोगसून टाकणार होतो डायरेक्ट भोगसून.
तो परत तो माझ्या घरात गेला कसा काय?
हा इकडे कसं काय
माझ्या घरात कसा
नाही,
घुसला तो?
गेला, कसा काय घुसला?
मला मला यांनी सांगितलं इकडे घुस
हा
पा पा आता पा पा माझं काय ते पा पाहिलं
बरं का, फक्त मारू नका बरं का. मला यांनी सांगितलं इकडे घुसायला मला.
तू घुसशील का असा?
ना.
घुसशील असं कोणाच्या बरोबर?
नाही, पण त्यांनी सांगितलं, मी काय करू?
हम्म घुसशील?
मारू मारू नका, मारू नका.
हा शिरपतराव पाय बाई, तुझं गिऱ्हाईक आहे, तू पाय आता.
अहो आम्ही सहज बाता करत ब- बसलो होतो.
आता आता त्याला सोडितो मी आता घरात जाऊन
हा नाही तू हिला पाय याला ये ये धर, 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 गेला गेला अरे जायला.
मी घरात आहे ना, मी घरात आहे नव्हती.
हा
आता आता हिला हिला घरात घरात जाऊन असं ठोकीतो, असं ठोकीतो
अहो ऐका ऐका, मी माझं त्याच्यात काही संबंध नाहीये माझं.
ए बाई तू तू होय तू तिकडं होय तो नवरा झाला मला नको.
अहो मला मारेल ना माझा नवरा ताई,
तू मग अशी कांड करते
वहिनी
माझा नवरा
का?
तुम्ही इकडं वा, इकडं वा.
अशी कांड करते तू?
भाऊ मला मारतील ना
हा?
आता मा बायको मी बिना काही नसताना तिला मारून टाकला असतं ना आता मी.
ते. अहो माझं त्याचं बी काही नाही तसं, ते गप्पा मारले तो मला फक्त.
हा सांगायचं ना मग.
अगं पण असं दुसऱ्याच्या घरात घुशी ती का?
आता आता मग पर मस्तकात
हम्म हा
हा तिकडे जा बाई.
राह गेला, मस्तकात राह गेला,
बाई
हा?
मस्तकात मस्तकात राह गेला माझा.
अहो तुम्हाला विचारलं त्याने आधी.
आता आता मी काय करीन
अहो तुम्ही ऐका जा बरं माझं.
अगं आता मला काय माहिती, मला वाटलं कसं काय घुसला हा बी, अं, दिवसा कसं काय घुसला.
असं दुसऱ्याच्या घरात घुशी का बाई?
हा
अहो ते यायला घाबरून बा- घुसला तुमच्या
कोणाचे माणसं?
नाही पण तुमच्या घरात घालायचं ना वहिनी तुम्ही.
घरामध्ये तो.
हो तुमची तुम्ही बाब आहे तिला झोडा बाई
हम्म हम्म
आता आहे ना, आता लगेच एक गाव दोन तुकडे,
कोणाला का सांगू? हा
अहो मला मारू नका ना
हा
एक गाव दोन
तुम्ही.
अरे अरे नको ना, नको ना, अरे नको ना, नको ना.
अ, बा- मम्मी
अरे तू पहिले विचारते सही.
एक गाव एक गाव दोन तुकडे. तू आता मध्ये वय मध्ये
हा, अरे ते घाबरली बिचारी, कशाला मारतो?
हो जाऊन द्या जाऊन द्या होऊ द्या आता.
बायकोला ना घरात घरात घालून क- मारितो आता.
अरे नको ना, अरे कोणी सामान नाही तिला.
अहो नका ना नका ना. आ, आई ग, आई ग,
नाही बाबा नको ना. ठीक आहे ए बा, अरे नको ना, नको ना.
आई. आ,
अरे मरल बाबा ती.
तो
हो वहिनी या. इकडे.
मी काय धरू माझ्या घरात तुम्ही घातलाय
अ, शिरपतराव, जाऊ दे ना बाबा, जाऊ दे ना बाबा.
भाऊ
हा
हा?
दुसऱ्याच्या घर कशाला लाच करीत तू?
संशय आहे ना, तू मारतो काय तिला? अरे एक तुला एक भेटत नव्हती.
भाऊ त्याचं ना आमचं काहीच नाही
हा
बरं मी काय म्हणतो, आता आहे ना मी
हो, सांगा ना त्याला.
हम्म.
माझ्या जीवाचं काहीतरी करून टाकेन.
नाही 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 अरे नको ना वहिनी, पकडा ना पकडा ना वहिनी.
नाही नाही चालेल.
अरे नको ना बाबा.
आ- आता मी जातो, दोन चार बाटल्या औषध पिऊ घेतो.
अरे आ- अरे नको ना बाबा.
नाही मला सर नाही होत, मा बायको सगळं.
अरे ते फक्त बोललेस ना, त्याने काय केलं, कुठं काय केलं?
हा
अहो आम्ही फक्त गप्पा मारत बसलो होतो, शपथ
फक्त गप्पा मारत बसले ते.
ए बाई पण तो नवरा एवढा
सांगते मी.
मला आहे ना, मला मला आहे ना मेडिकल
वाईट आहे, तू का बोलायचं त्या बाबाला बरं?
बसू द्याय.
करून पाहतो.
अरे बाबा वहिनी, आता दिवशी आंब्याखाली बी गप्पा मारत होते तरी मी तुला बोललो काही? गप्पा मारत होते, मी काहीच नव्हतं करीत.
आम्ही रोज गप्पा मारत बसतो.
हा का?
हो.
हा हा हम्म?
भाऊ आहे तो माझ्या भावासारखा आहे तो.
अगं पण नवऱ्याला नाही आवडत का घेऊन बसती?
तू डायरेक्ट कोयता काढितो, डायरेक्ट कोयता काढितो.
हा.
ओ सोडा तुम्ही, चला आपला.
घ्या ना ते कोयता, घ्या ना त्यांच्या हातातून ताई.
ए बाबा दे बाबा, येड्यानं धर तिकडे तिकडे फेकून दे, लांब फेकून दे, लांब फेकून दे. अरे ऊस तोडायचा कोयता येतो.
बरोबर. आता तू मला सोड.
ए, तू जाऊ देऊ नको देऊ.
नाही, मग नाही टिपवून.
हा
अहो नाही नाही, नका
नाही नाही
हा नाईन्टी फिफ्टी.
नका, तुम्ही चला तुम्ही घरात, मी तुम्हाला जेवण आ!
नाही नाही नाही.
बाई.
हो वहिनी, आपण मग तुम्ही कशाला बोलायचं असं वहिनी?
अहो आम्ही नुसतं गप्पा मारत बसलो होतो भाऊ, त्याचा आणि माझं काहीच नाही, तो मला बहीण
हा
अरे बाबा, पण नाही ना बोलायचं बाई.
म्हणतो.
ए बाई, जाय घरात, नाही जाय तुझ्या नवऱ्याला घेऊन ये वय.
हा. काय नसताना रिकामट पंचायती वहिनी काय?
जाय तू, जाय त्या नवऱ्याला.
हा मग
बाई आता याच्यानंतर त्याला कधीच बसू देणार नाही बाई. एवढा वाढ आज ते कोयत्याने तोडलं असतं मला माझ्या नवऱ्याने बाई.
नाही असं बोलली जाऊ नका तुम्ही. मग ते- ते विचारून जीव दिला असता.
अगं जाय तो, जाय, जीव बिव देईल कुठं.
वहिनी जा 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 जा, जा पटकन, जा जा पटकन.
चला तुम्ही, देऊ का तुमच्या आता मला मारी द्या.